मिथुन रास हा सप्ताह आपल्या राशीला काही प्रमाणामध्ये अशुभ फळे देणारा असा जाणार आहे, कारण काही अचानकपणे आपल्या जीवनामध्ये अप्रिय घटना घडतील आणि त्यामुळे सध्या तरी आपण खूपच सावधान राहण्याची गरज आहे. कोणताही निर्णय घेताना अविचारीपणा करून चालणार नाही. प्रत्येक गोष्टीचा आधी विचार करा आणि मगच कोणताही निर्णय घेण्याचा प्रयत्न करा, कारण परिणाम मगच चांगले मिळतील. सध्या कोणत्याही कामासाठी आपल्याला सतत प्रवास करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपण थोडेसे चिडचिडे व्हाल, परंतु संयम आपल्यालाच बाळगावे लागणार आहे, सहनशीलताही आपल्यालाच धरावी लागणार आहे, तर कोठे कार्य आपण व्यवस्थितपणे करू शकाल. आपण जर कोठे कर्ज घेतलेले असतील तर त्यातील बोजा वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्यावर थोडासा आर्थिक ताणही वाढेल, तर तुम्ही यासाठी तयार राहा. आपण ह्या सप्ताहामध्ये कसल्या तरी मानसिक ताणामध्ये राहाल आणि त्यामुळे आपली वैचारिक पातळीही थोडीशी डगमगू शकते. आपण कोणत्याही गोष्टीचा अतिताण घ्याल आणि हे आपल्या स्वास्थ्यासाठी अजिबातच योग्य नाही. आपल्या मित्राच्या संगतीचा अजून एकदा विचार करा, कारण त्यांच्या वाईट संगतीमुळेच आपले नुकसान होण्याची सध्या तरी दाट शक्यता आहे. त्यामुळे चांगले आणि वाईट मित्र नेहमी ओळखण्याचा प्रयत्न करा. कोणीही आलं तर त्यांच्याशी मैत्री करू नका. पहिलं पहिले त्यांना पारखा, बघा आणि मग कोणासोबतही मैत्री करा. आपण एखाद्या नवीन कार्य करणार असाल तर आपले गुप्त शत्रू आपल्याला त्रास देण्याची दाट शक्यता आहे. सोबतच कोणत्याच गोष्टीमध्ये उतावळीपणा दाखवू नका, कारण याचे आपल्याला वाईटच परिणाम मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडंसं थांबा, धैर्याने घ्या. सप्ताहाच्या सुरुवातीलाच थोडंसं वाहन चालवण्यामध्ये सावधगिरी बाळगा, कारण अपघात होण्याची शक्यता आहे किंवा छोटे मोठे एक शारीरिक दुखापतीही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खूप सावधतेने वाहन चालवा. कुठेही जाताना आधी सावधानतेने जा. आपल्या जोडीदारासोबत छोट्याशा कारणाने वाद निर्माण होईल आणि बघत बघतच हा वाद वाढण्याची शक्यता आहे. जमलं तर बोलून हा वाद मिटवा, उगीचच अबोला धरून बसू नका. जर तुम्ही एखाद्या रिलेशनशिपमध्ये असाल तर एकमेकांशी गोडीने वागा, नाहीतर उगीचच मतभेद होतील आणि आपल्यामध्ये अबोला निर्माण होईल, एक ताण निर्माण होईल. विवाह इच्छुकांसाठी हा काळ थोडासा प्रतिकूल प्रतीत होत आहे. त्यामुळे सध्या आपण विवाहासाठीचे प्रयत्न ह्या सप्ताहापुरती का होईना थांबवावे, हेच आपल्यासाठी योग्य सल्ला आहे. आपले मन अप्रसन्न आणि अस्थिर राहील, त्यामुळे कोणत्याच कार्यामध्ये आपले लक्ष लागणार नाही. याचा आपल्या कुटुंबावर डायरेक्ट परिणाम होऊ शकतो, याची आपण प्रथम खबरदारी घ्या. व्यावसायिक वर्गाला या सप्ताहात पाहिजे तसे आर्थिक लाभ मिळणार नाही, उलट नुकसानच होण्याची दाट शक्यता आहे. आपल्या व्यवसायामध्ये आपल्या विषयी कोणत्याच प्रकारचा गैरसमज पसरणार नाही याची आपण प्रथम काळजी घ्या.
खबरदारी घ्या, कारण आपले हितशत्रू असा प्रयत्न नक्कीच करतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्रास होण्याची शक्यता आहे. सोबतच आपली नोकरी आपण बदलण्याच्या जर विचारात असाल परंतु पाहिजे तसे आपल्याला परिणाम मिळणार नाहीत किंवा मिळू शकणार नाहीत. तरुण वर्गाला एखादी नवीन संधी मिळेल स्वतःला सिद्ध करण्यासाठी, परंतु आधी प्रत्येक गोष्टीचा विचार करा, परिणामांचा विचार करा आणि मगच काय तो निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. महिला वर्गाला त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण जुने काही आजार आपल्याला त्रास देण्याची शक्यता आहे. सोबतच जर कुठे प्रवासाला जाण्याच्या विचारात असाल तर सांभाळून जा, आरोग्य जपा आणि आर्थिक बाबींमध्ये थोडेसे सावध राहा, कारण धनहानी होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गाला थोडासा प्रतिकूल काळ आहे. सध्या आपले मानसिक स्थैर्य बिघडण्याची शक्यता आहे, त्यामुळे यावर आपण उपाय शोधा. मनासारखे कोणतेच कार्य घडणार नाही तरी चिडचिड अजिबात करू नका. मन शांत करण्याचा प्रयत्न करा, एकाग्रता वाढवा, ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना काही अप्रिय घटनांचा सामना करावा लागू शकतो, त्यामुळे आपण मेंटली थोडेसे डिस्टर्ब व्हाल. याचा परिणाम साहजिकच आपल्या अभ्यासावर होणार, तरी इथे थोडीशी काळजी घ्या. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला ह्या सप्ताहामध्ये आरोग्यविषयक काही चिंता त्रास देण्याची शक्यता आहे. विशेष करून उष्णतेचा त्रास होईल, तरी यावर आपण उपाय शोधा. प्रकृती थोडीशी अस्थिर राहील, सोबतच मानसिक स्वास्थ्यही चांगले असणार नाही, त्यामुळे जर जमलं तर मेडिटेशनची मदत घ्या, तुम्हाला एकदम सकारात्मक परिणाम मिळतील. ह्या सप्ताहासाठी आपला शुभ अंक हा चार आहे आणि शुभ रंग हा केशरी आहे. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्यासाठी प्रतिकूल असा प्रतीत होत आहे, तरी ही वेळही निघून जाणार आहे. फक्त शांत आणि संयमाने घेण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक संकटांचा सामना करा, अडचणींवर मात करा. महिन्या महिन्याचा शेवट सुरू आहे, वर्ष जवळजवळ संपलेलंच आहे असं म्हणायला सध्या तरी हरकत नाही आहे. तर सर्वांनाच नवीन वर्षाची चाहूल लागलेली आहे, तरी येणारं हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना, स्वप्ने, ध्येय सर्व पूर्ण व्हावे ही सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तरी येणारं नवीन वर्ष, नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हॅपी न्यू इयर सर्वांना. Thank you, धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.